आमचं म्हणणं आहे की कन्यका परमेश्वरी गृहनिर्माण सहकारी संस्था ही आपणाला नियोजित लातूरला करायची आहे म्हणून हरिश्चंद्र कोटलवार आणि इतर लोकांनी आम्हाला येऊन वर्गणी मागितली मागितली. त्यावेळेस आम्ही सढळ हाताने वर्गणी दिली. सातशे एक्कावन्न, सातशे अकरा जे काय आहे ते आम्ही त्यांना वर्गणी दिली. असे तीनशे तेवीस लोक आहोत. त्याच्या पैशामध्ये त्यांनी हरंगुळला काही जमीन घेतली. त्या जमिनीवर मग विमानतळाचा विमानतळ मंजूर झालं, त्याच्यात काही विक्री करण्यात आली, विमानतळाला देण्यात आली. त्याचा आलेला जो पैसा आहे तो पैसा त्यांनी इतर काही ठिकाणी म्हणजे कन्यका परमेश्वरी हे नाव, कन्यका हे काढून टाकून देऊन परमेश परमेश्वरी शिक्षण संस्था किंवा परमेश्वरी गृहनिर्माण सरकारी संस्था अशा काही अनेक दोन तीन संस्था काढल्या.
परमेश्वर ग्रहण
पण ते जे संस्था काढल्या ते पूर्ण संस्था ह्या आलेल्या पैशाच्या अंतर्गतच निघाल्या. तर त्या आमचं म्हणणं असं की आम्ही चौकशीला आले असता ते मारवाडी यांनी इथं थोडी मिटिंग घेतली होती, त्यावेळेस आम्ही मिटिंगला आलो. त्यावेळेस मारवाड्याला त्यांनी काहीतरी जबरदस्तीनं काहीतरी अधूनमधून काहीतरी देऊन त्यांनी मॅनेज करून घेतले त्या दोन मारवाड्याला.
मॅनेज मॅनेज
मारवाडी नाका कोण आहे, नाव सांगा त्यांचं. मारवाडी नाही.
काय नाव आहे त्यांचं?
डोंगरवाल.
डुंगरवार. डुंगरवार यांनी हा त्यांनी घेतले होते मिटिंग आम्हालाही बोलवून, तर त्यांनी त्यांना मॅनेज करून ठेवले. त्यांनी पुन्हा काही आम्हाला विषय काढले नाहीत. नंतर आम्ही चौकशीला आलो असता त्यांनी म्हणले आपली आता मिटिंग आहे, त्या मिटिंगमध्ये तुम्हाला प्लॉट वाटप करणार आहोत. आम्ही त्या मिटिंगला हजर झालो तर तिथं प्लॉट वाटपचे आम्हाला प्रमाणपत्र देण्यात आले. प्लॉट नंबर, सर्वे नंबर आणि गावचं नाव टाकून अक्करवाई किंवा मुरुड अकोला रोड जे काय आहेत ते तिकडले सगळे चार पाच गावाच्या नावाचे दोन दोन गट नंबर, एकाला एकच प्लॉट वाटणीला देणार ते नेमकं मालकी हक्काला, पण गट नंबर दोन टाकून दिले. असे काही प्रमाणपत्र आमच्याकडे आहेत. त्या प्रमाणपत्रावर त्या येणे नाही, लेआउट नाही, काही नाही. आम्ही त्यांची चौकशी केली असताना पुन्हा त्यांनी काय म्हणले आम्हाला सर आहेत तुमचे प्लॉट, काय हरकत नाही, तुम्ही येऊन बांधा राहू शकता, हे असे आम्हाला त्यांनी उत्तर दिले. पण त्या जागेचा लेआउट नाही किंवा येणे नाही, काहीच नाही, इलिगल आहे.
एन एन इलिगल
मग ह्याच्यानंतर त्यांनी थोडं एक दोघाला त्रास दिल्यानंतर आमची इच्छा झाली नाही त्यांच्याकडे चौकशीला जायची. आम्ही रीतसर चौकशी केली त्याची, इकडं कुणाच्या कुणाच्या नावाने किती आहेत जमिनी वगैरे, त्यांच्या सातबारा वगैरे आम्ही काढून घेतलो दोन दोन हजार एकोणीसला. आणि त्यांच्या त्या प्रकरणात आम्ही चौकशी करायला या ऑफिसला, पोलीस स्टेशनला, ग्रामीण पोलीस स्टेशनला किंवा कलेक्टरला, एस पी ऑफिसला, D D आरला, हे सगळ्याकडे आम्ही अर्ज रीतसर आम्ही अर्ज दिला.
D D R
त्या अर्जाची छाननी आम्ही ए आर ऑफिसमध्ये आम्ही जवळपास दहा ते बारा वेळेस आम्ही चौकशीला गेलो, साहेबांनी तारखा दिल्याप्रमाणे. त्या तीन तारखेलाच हजर राहिला त्यांचा एक माणूस आणि त्यांनी चौकशी त्यांना काय केली, काय विचारले ते त्यांना माहिती, म्हणजे तेवढं लक्षात म्हणजे माझ्या नाही. त्यांनी उद्या दुसऱ्या वेळेस घेऊन येतो त्यांना, तिसऱ्या वेळेस घेऊन येतो असं म्हणून तीन चार चक्रा झाल्या आमच्या.
एकदा आणले
आणि ते दुसरा कोणी चाललं नाही, एकटाच माणूस येत गेला ते. मग अशा ह्या गोष्टीला कंटाळून ए आर साहेबांनी आम्हाला असे म्हणले की बाबा तुम्हाला हे काही तुम्ही ते नाही येणार, आम्ही तुम्हाला काय आहे ते आम्ही निर्णय देऊन लेखी देऊ. मग त्याच्यानंतर थोडे चक्रा मारल्या आम्ही, एक दोन चार चक्रा मारल्यानंतर त्यांनी आम्हाला लेखी दिले त्यांनी की ह्या संस्थेची नोंदणी अथवा काहीच नाही. अशा पद्धतीने त्यांनी आम्हाला हे केले. त्याच्यानंतर आम्ही त्याच्यानंतर आम्ही ह्या पाठपुराव्यासाठी लागलो. आम्ही उपोषण वगैरे आम्हाला न्याय मिळावा यासाठी आम्ही लाक्षणिक उपोषण ठेवण्यात आलं. आमची इच्छा एवढाच आहे की आमची आम्हाला न्याय मिळावा किंवा आमची संस्था आहे तर आमची संस्था आमच्या सभासद लोकांच्या ताब्यात मिळावी आणि त्याप्रमाणे आम्ही अध्यक्ष उपाध्यक्ष आम्ही बॉडी निर्माण करून आम्ही चालू. आमची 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 अशी इच्छा आहे.
कशासाठी उपोषण करतायत?
हां, हे उपोषण आमचं पंच्याऐंशीपासून आमची फसवणूक झालेली आहे. एकोणीसशे पंच्याऐंशीपासून दो दोन हजार पाचला आम्हाला असं प्रमाणपत्र दिले, प्लॉट नंबर दिले, त्याच्यात काही अर्थ नाही. तिथं प्लॉटिंग आहे म्हणले नाही, सरळ जमीन आहे आणि त्यांचं पूर्ण रजिस्ट्रेशन नाही कुठल्याच संस्थेचं. तीन चार संस्था आहेत त्यांच्या, ते पूर्ण संस्था बोगस आहेत, कुठलं रजिस्ट्रेशन नाही. आम्हाला गेल्या परत म्हणले येणे लेआउट काम चालू आहे, प्लॉटिंग चालू आहे, मार्कआउट चालू आहे, असं गोल फिरवत गेले तीस चाळीस वर्ष. आणि पुन्हा गेल्या परत काहीतरी बहाणा सांगून सनी आम्हाला पूर्ण हे केले. आणि पुन्हा जे विमानतळाचे जे केंद्राकडून पैसे आले, हे जे आमच्या प्लॉटिंगचे, ह्या पैशावर दुसरी सहा ठिकाणी जमीन घेतली यांनी. हे सहा ठिकाणी म्हणजे मुरुड अकोला, अकरवाई, हरंगुळ, भोयरा आणि चाटा. हे हरिश्चंद्र कोटलवार, रामचंद्र देवशेटवार, माणिक बट्टेवार, कोटगिरे आणि पार्श्ववार, हे पाच जण आहेत, तिघ जण वारलेत.
आता काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी की आमच्या पूर्ण आमच्या पैशावर जे आलेली आहे ते घेतलेली आहे जमीन विल्हेवाट, एकतर बॉडी बदलून आम्हाला संचालक बॉडी आम्हा आमच्या हातात द्यावा, नाहीतर सरळ सरळ कारभार पूर्ण आमच्याकडे सोपवावा. पूर्ण सी बी आय चौकशी, नार्को टेस्ट करावं, आमचं असं म्हणणं आहे. अमुक काही नाही, आमचं खरं आहे, त्यांचं एकशे एक टक्का खोटं आहे. ई आर ऑफिसमध्ये आम्हाला अहवाल आमच्यासारखा मिळाला आहे. हे पाठपुरावा एक वर्ष नाही तसं आता आम्ही कारवाई त्या लॉकडाऊनच्या आधी केलं होतं दोन हजार पासून.
दोन वर्ष झाले, तीन वर्ष झाले.
विद्यासागर नरहरी गट्टेवार आमच्या समाजाचे सभास इथं सभासद, त्यांनी म्हणले आम्ही तुम्ही प्लॉट घेण्यासाठी आम आम्हाला पैसे द्या. आम्ही पैसे दिले त्यांना, पावत्या पण रितसर दिल्या. त्यांनी त्या पैशावर जमीन घेतली. त्या जमिनी जमीन विमानतळामध्ये गेली. त्या विमानतळाच्या आवाच्या सव्वा भरपूर पैसे आले. त्या पैशावर त्यांनी पुन्हा दुसरी जमीन घेतली. ते जमीन घेऊन त्यांनी दुसरे नाव दिले, कन्यका परमेश्वरी सोडून शिक्षण संस्था परमेश्वरी संस्था अशा नावाने दिले. आता जमीन तिथं दोनशे एकर आहे आणि दीड कोटी रुपये आहेत, परंतु ते आम्हाला दे कोणत्याही कारणाने कशाही पद्धतीने काहीही देण्यास तयार नाहीत. आणि ते विचारायला गेलं तर आर ची पद्धत हे करतात, पोलिसांमध्ये तक्रार नोंदवतात, त्यांना बोलून घेतात, मारहाण करतात. हे गरीब एक दोन एक दोन आले निघून जातात. पण आम्ही आता संघटित झालो. संघटित झाल्यामुळे संघटितपणे दाद मागण्यासाठी आम्ही एकत्रित आलो आणि आम्हाला शासनाने दाद द्यावं. त्यांनी कुठेच रजिस्टर केले नाहीत किंवा काहीही ठेवले नाहीत.
किती लोक, असं संख्या किती आहे तुमची?
तीनशे तेवीस संख्या आहे.
तेवीस.
अच्छा, आतापर्यंत तुम्हाला काही म्हणजे कधी नाही.
काहीच काहीच नाही.
काहीच नाही.
त्यांनी एक बार मीटिंग घेऊन त्यांनी
मीटिंग घेऊन मीटिंग घेतले.
बोगस प्रमाणपत्र दिले, प्लॉट नंबर.
हा, दोन गट नंबर टाकून आम्हाला प्रमाणपत्र दिले, देण्यात आला म्हणून.
या नंबरचा प्लॉट तुम्हाला देण्यात आला, ते प्रमाणपत्र आमच्याकडे आहेत,
पावतीच्या पैसे दिलेल्या पावत्या आणि नावानं दिलेल्या प्रमाणपत्र दोन्ही
प्रमाणपत्र.
संचालक संचालक बॉडीचं हे यादी आमच्याकडे आहे, सगळ्याकडे आहे.
आमच्याकडे यादी आम्ही ते सादर केले.